रक्ताचे पाट वाहिले तरी चालेल, मात्र कयाधू नदीचं पाणी इतर जिल्ह्यात नेऊ देणार नाही, असं म्हणत हिंगोलीतील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता.
हिंगोली जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून ओळख असलेल्या कयाधू नदीवर बांधारा बांधून बोगद्याद्वारे नांदेड जिल्ह्यासाठी पाणी नेलं जात आहे. यासाठी शासनाने निविदा देखील काढली आहे, परंतु हिंगोलीचे पाणी इतर जिल्ह्यात वळवल्यास हिंगोलीचा वाळवंट होणार आहे. यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी आज कयाधू नदी चोरीला, नदीतील पाणी इतर जिल्ह्यात वळू देणार नाही, कयाधू नदीचं पाणी नेल्यास आमचं वाळवंट होणार अशा आशयाचे फलक हातामध्ये घेऊन हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आणि सर्व पक्ष यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या रक्ताचे पाट जरी वाहिले तरी खरबी बांधारा आम्ही होऊ देणार नाही असं म्हणत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी नेते रमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी, पाहुयात.
कयाधू नदी ही चक्क चोरीला गेली असं अ, पूर्ण हिंगोली जिल्ह्यातील अ, शेतकरी म्हणत आहे. आणि याच अनुषंगाने जे आहे तर हिंगोली अ, जिल्हाधिकारी कार्यालयावरती सर्व पक्षीय अ, नेते, कार्यकर्ते तसेच शेतकरी यांनी धडक मोर्चा काढलेला आहे. अ, नेमकं अ, हिंगोलीची कयाधू नदी चोरीला गेली असं सगळ्यांनी बॅनर केलेले आहे आणि त्याचबरोबर तुम्ही घोषणा केलेली आहे, नेमकं काय आहे?
चोरीला गेली म्हणजे या ठिकाणी पाहिला असेल एखादे आमदार खासदार हे एखाद्या गावात जर पाच लाख टाकले त्याचा ओवापोवा करतात. त्या गावाला आधी दोन महिन्या तीन महिने माहिती करत तुम्हाला पाच लाख टाकायला म्हणून. आणि या ठिकाणी साडेनऊशे कोटीचं टेंडर एक तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी काढलंय. आणि या ठिकाणी पाहिलं असेल हिंगोली जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या या ठिकाणी वाळवंट, जमिनीचं वाळवंट होणार आहे. तर पाहिलं असेल नदी पूर्ण अंडरग्राऊंड तुमची इसापूर धरणाला अटॅच होणार आहे आणि अंडरग्राऊंड वळण बंधारा करून इसापूर धरणाला पाणी जाणार आहे. त्यामुळे या नदीवर भविष्यात कुठलाही तलाव, कुठलाही बंधारा काही होणार नाही आणि शेतकऱ्या जमिनीची या ठिकाणी वाळवंट होणार आहे.
आम्ही सुरुवातीला जे आरोप करत आहोत, नदी चोरीला गेली, मला सांगा नदी चोरीला गेली नाही तर काय झालं? तुम्ही चोरून टेंडर काढायला लागले, रात्रतून तुम्ही त्याच्यात वर्क ऑर्डर द्यायला लागले, एवढी काय घाई? सगळं चोरूनच करायचं ना. बरं, पाणी चोरून कसं न्यायला लागले? बोगदा करून. ओपन कॅनॉल जर गेला असता तर काय बिघडलं असतं? आम्हाला त्याचा उपयोग पाण्याचा हिंगोली जिल्ह्यावाल्याला झाला नसता. मग तेवढं तरी किंमत किमान आमच्या पदरात पडू द्यायला पाहिजे होतं. आणि तुम्हाला सांगतो, हे खरबीच्या दोन जे बांधारा जे बांधायला लागले हा कायदेशीर रस्त्या बसतच नाही. महाराष्ट्र शासनाचाच नियम असा आहे की ज्या पात्रामध्ये तीन हजार ते आठ हजार क्युबिक मीटरचा पाणीचा संचय पर हेक्टरी होतो तिथलं पाणी वळवता येत नाही. जिथं सफिशियंट वॉटर आहे, आठ हजारच्या वर जिथं पाणी आहे, बारा हजारच्या लिटरच्या वर प्रति घनमीटरला जिथं पाणी थांबतंय तिथलंच पाणी हे दुसऱ्या खोऱ्यामध्ये दिलं पाहिजे असा शासनाचा नियम सांगतो. अहो, आमच्यापेक्षा पैनगंगेची क्षमता कितीतरी जास्त, तुम्ही त्या पैनगंगेला आम्हाला न्यायलेच कशाला? आणि शासन तुम्हाला सांगतो हे चुकीचे आकडे देतोय की दरवर्षी सांगतात की इसापूर धरण हे पाण्याअभावी भरत नाही. अरे आम्ही काळ्याचे पांढरे झालो, आम्हाला कधी धरण कोरडं दिसलं नाही. आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव धरण आहे की जे फक्त एका आणि दोन पाव पावसाळ्यामध्ये पहिल्या एक दोन पावसा पा-, पा-, पावसामध्ये भरतं, असं एकही धरण नाही. प्रत्येक धरणाला आम्ही पाहतो, जायकवाडीला पाणी कमी पडतं, येलदरीला पडतं, आमच्या उत्तरचे काही धोक्यावरचे धरण आहेत, पण पैलगंगेचं आमचं कधीच कोरडं नाही. आणि ह्याच्यातून यावर्षी तुम्हाला सांगतो चौदा हजार जलधमी पाणी हे वाहून गेलंय.
त्यांना आजच्या वागणुकीहून तर असं वाटतं की त्यांना याची गरज नाही आणि त्यांनी खरं म्हणजे याच्यासाठी आत्ताच आमच्यापैकी एका जणांनी त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही पण या, परंतु माने साहेबांनी सांगितलं तुम्ही आले तरी चालेल, तुम्ही नाही आले तरी चालेल, आम्ही हे बंधारा कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही.
साठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणता प्रोजेक्ट तयार करत असताना शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करायला पाहिजेत. आता हे खरबीच्या बंधाऱ्यामध्ये जे जमीन आहे सुरुवातीला हे शेतकरी येतं, हे शेतकरी येतं, आतापर्यंत कोणते यांचे कन्सल्ट घेतले नाही. आता त्यांनी नोटिफिकेशन काढलं, अगोदर मंजूर केलं, बंधारा मंजूर केला, सगळं केलं. मग आज शेतकऱ्याला विचारत आहेत, म्हणजे एक प्रकारे जुलमी हे हुकुमशाही झाली. दुसरी गोष्ट अशी की आपलं पाणी तिथं राखीव ठेवायला पाहिजे. कोणता प्रोजेक्ट तयार करत असताना त्या प्रोजेक्टच्या तीस टक्के पाणी हे स्थानिकाला राखीव ठेवणं हा शासनाचाच नियम आहे, पण असं कुठेही तिथं प्रोव्हिजन नाही. आणि जे पाणी मागं नदीतलं जे काय आपल्याला बॅरेज बॅरेजेस करता येत होते, तलाव करता येत होते, ते पाणी आपल्याला ठेव, ठेव, त्यांनी ठेवलं नाही. म्हणून त्या बेसवर आम्हाला जे अनुशेष भरून काढण्यासाठी पाणी उद्या लागणार आहे तेच पाणी जर तुम्ही नेलं तर आमचे हे अनुशेष भरून निघणार नाही. या एकाच मुद्द्यावर आपण त्यांना रोखू शकतो आणि हा मुद्दा निश्चित इथं कायदेशीर लढाई बी लढल्या जाईल आणि साईडवर बी लढाई लढल्या जाईल सगळ्याच्या सगळ्यांच्या वतीनं, की तिथं आम्ही चालू होऊ देणार नाही.
तर या बंधारा रद्द होण्यासाठी सर्वांनी जे तर आज बेधडक मोर्चा काढलेला आहे आणि तुम्ही आजपासून उपोषणाला बसणार आहे. काय सांगणार?
पाहिजे.
जर हा रद्द नाही झाला तर तुमचं समोरचं पाऊल काय असणार?
खरबीचा बंधारा, खरबीचा बंधारा.
या ठिकाणी पाहिलं असताना आम्ही शासनाला लक्ष देण्यासाठी या ठिकाणी धडक मोर्चा काढलाय. आज या ठिकाणी माझं आता निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी उपोषण चालू आहे. जोपर्यंत या ठिकाणी इथला कलेक्टर साहेब या ठिकाणी मला लेखी मिळणार नाही तोपर्यंत उपोषण उठणार नाही. माझा जीव गेला तरी बेहतर, पण त्या ठिकाणी खरबी रद्द रद्द उठणार नाही.
आज जे आहे तर इथं मोर्चा काढलेला आहे आणि येथील शेतकरी नेते जे आहेत तर रमेश डॉक्टर यांनी असं सांगितलेलं आहे, जर आज निवेदन देणार आणि आज मान्य नाही झालं तर ते जे उपोषणाला, आमरण उपोषणाला इथं बसणार आहे. जोपर्यंत त्यांना निवेदनाद्वारे त्यांना आश्वासन देण्यात येणार नाही तोपर्यंत जीव गेला तरी चालेल, पण मी हा उपोषण सोडणार नाही असा त्यांनी प्रण घेतलेला आहे. आवश्यक MCN news Hingoli.